36 साईजचं ब्लाऊजचं पेपर कटिंग. पूर्ण उंची 13 आहे, 14.5 घ्यायची, अधिक 1 इंच हे करून. शोल्डर 5.5, मुंडा 6, छाती 9 अधिक 2 इंच, कंबर आहे 32, 32चा चौथा भाग 8 अधिक 2 इंच. मागील मुंडा 1.5 इंचाचा, पुढील 1 इंचाचा.
फोन आला तुला.
बॅक पार्ट कट करून घ्यायचा. पुढील भागासाठी हाही तोच मागचा पार्ट ठेवून साईडनं आखून घ्यायचा. शोल्डर 3, गळा रुंदी 2.5 इंच, पुढील गळा 6, इथून इकडं 2.5 इंच घ्यायचा आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. मुंडा 6 इंच आहे. पुढील मुंडा 1 इंचाचा शेप देऊन घ्यायचा. ब्रा पट्टी 3 आणि 2.5ची हे आखून घ्यायचं.
कटोरीचा शेप, कटोरी आहे 5.5 इंचाची. पुढील मुंड्यापासून सरळ आत 2.5 इंच घ्यायचं. पुढील गळ्याला असं 1 इंच वर टीक करून घ्यायची आणि हा कटोरीचा शेप देऊन घ्यायचा. पुढील गळ्याचा शेप. कट करून घ्यायचं. ही आपली कच्ची कटोरी आहे. कच्ची कटोरीवरनं पक्की कटोरी काढायची असते. वाढीव कटोरी तयार करण्यासाठी पूर्ण आहे हा शेप काढून घ्यायचा.
आजारी आहे? आज पण येणार मी पण माझ जरा हल्ले.
इकडं 1 इंच आणि इकडे 1 इंच वाढवायचं आणि हा इथं तिरकस जोडायचा. इकडच्या साईडनं शेप देऊन घ्यायचा. आणि ह्या दोन्हीचा मध्य 4 इंच, इथून खाली 1.5 इंच, हे तिरकस जोडून घ्यायचं. ही पक्की कटोरी. बाहीचं कटिंग.
बाही लांबी आहे 5 इंच अधिक अर्धा इंच. अस्तरच्या बाहीसाठी अर्धा इंच वाढवायचं, बिना अस्तरच्या बाहीसाठी 1 इंच वाढवायचं. इथून इकडं 2.5 इंच. दंडघेर आहे 12, 6 अधिक 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. बाहीच्या निम्म मासोळी कट 2.5 इंच आणि हा शेप देऊन घ्यायचा. ही झाली आपली बाही कटिंग. ब्रापट्टी, ब्रापट्टीची कंबर आहे आपली 8 इंच अधिक 2 इंच असं 10 घेतलं
कुत्री कुठं आहे?
आणि 3.5 आणि 2.5ची, 3.5 आणि 3ची ब्रापट्टी तयार करून घ्यायची पक्की.
हम्म.
हा मागचा पार्ट. शोल्डर घेतले आपण 3 इंच, 2.5 इंच गळा रुंदी, मागील गळा आहे 9, इथून इकडं 3 इंच आणि हा तिरकस जोडून घ्यायचा. गळ्याचा शेप देऊन घ्यायचा. इथून इकडे 1 इंच घ्यायचं, गळ्याच्या इकडच्या साईडने 1 इंच आणि हा इथून वर 4.5 इंच.
हा मागील टक्स, हा मागचा पार्ट, ही आपली बगल, कटोरी, बाही आणि ब्रापट्टी. 36 साईजचं ब्लाऊजचं कटिंग.